काय करायला रे? काय करायला तसं मग व्हिडिओ?
लाईव्ह चालू चालू केलाय.
ए, काय बी करू नको.
तुमचा लाईव्ह चालू केलाय.
माझा लाईव्ह चालू करू नको.
आ, आता गपचूप लाईव्ह करणार आहे तुमचा लाईव्ह. तर बघा बहिणींनो, भावांनो, हे काय करायला लागलेत, त्यासाठी आपला लाईव्ह शेवटपर्यंत बघा.
हम्म
हम्म
काही बी काढू नको, भंगार बिंगार काढताना.
बघा भंगार घ्यायचं <laughs> भंगार बाटलीवाले.
कशाला काय बी व्हिडिओ कोणातरी उगाच अर्थ तुला काय कळतंय का?
मग काय झालं?
काहीतरी करीत राहते उगाच आपलं. ते बघ ती. कोणी नसतं पण ते नंतर येतात ना मग.
ऐ माई. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये. सर्वांचं स्वागत आहे अर्चना लाईव्ह मध्ये. पटापट लाईव्ह ला या आणि आपला लाईव्ह लाईक करा. गुड मॉर्निंग सर्वांना.
लाईव्ह बघताय
सर्वांची चाय पाणी झाली का? आशा करते सर्व मस्त असतान. मस्त राहा, स्वस्थ राहा. आभाळ बघा किती झाले एकदम मस्त ढग, निळा निळा काळा काळा. पाऊस पडणार आहे वाटतं आता. हे बघा इकडं दिसत नाही काही. त्या साईडला लय मस्त दिसतंय
कोण्या साईडला?
रोडावर.
रोडावर जायचं. व्हिडिओ काढू नको रे येड्यावानी, काही बी उगाच.
मी काढणार, मी व्हिडिओ काढणार तुमचा व्हिडिओ, तुमचा मी व्हिडिओ काढणार.
पिन चांगली रे अर्चना, ही ठेवायची का? पिन ठेवायची का?
ठेवा.
एक दोन तीन पकड, त्यात पकड.
बघा युट्यूब फॅमिली काय, हे बघा काय करायला लागलेत. द्या इकडं. चला लवकर.
हे बघा ते उगाच काही काढू नको. हे बघा आणि ते बघा.
हा बघा गपचूप बघा काय काय करतायत ते. आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा. आधी लाईक करा सर्वांनी. कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्ही आमचा लाईव्ह कुठून बघताय. सर्वांची चाय पाणी झाली का? सर्वांना गुड मॉर्निंग. तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते सर्व मस्त असतान.
अय!
ते बघा काय करायला लागले तिकडं.
अरे व्हिडिओ काढ नको बोलतो, तुला कळत नाही का?
आणि इकडं मी, ते बघा तिकडं बसलेत त्या साईडला. मी त्यांच्याकडे कॅमेरा केला होता. मी तुम्हाला नक्कीच दाखवते ते काय करतात. त्या अगोदर तुम्ही आमचा लाईव्ह व्हिडिओ लाईक करा आणि नवीन कोणी असताना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आहे का कोण लाईव्हला तुझ्या? आता कोण आहे का लाईव्हला?
आहेत ना?
कोण नाही वाटते.
आता तुम्ही तिघ जण आलेला आहात तर पटकन मला काहीतरी हाय पाठवा, म्हणजे मला कळन की माझा लाईव्ह चालू आहे.
अरे कोणीच लाईव्ह बघा ना थोडा.
खूप दिवस झाला ना माझा लाईव्ह बंद होता, कारण माझी तब्येत खराब होती, त्यामुळे मी लाईव्हला येऊ शकले नाही. म्हणून म्हटलं आज बघावं लाईव्हला कोण येते का. तर एक पण जण लाईव्हला येत नाही. येताय जाता ये जा ये जा करू नका असं. सर्वांनी लाईव्हला या पटापट, आपला लाईव्ह व्हिडिओ लाईक करा आणि अर्चना ताईला सपोर्ट करा लवकर लवकर.
हम्म.
सर्वांचे जेवण झाले का? पटकन सांगा बरं. जाऊ दे, माझा लाईव्ह दिसतोय का नाही हे कमेंट मध्ये नक्की सांगा मला. आणि हे बघा इकडं,
अरे तू माझ्याकडेच काय राहिली बार बार?
आ
माझं दाखवू नको लाईव्ह.
बघू द्या ना
येड्यावानीच करायला लागली.
तुम्ही काय करायला तर.
मी भंगार छाटाले.
भंगार छाटायला?
हा.
आणि भंगार काय असतंय?
हे जर्मल.
पा हे इकडं दा आणि ते तिकडं पा, हे दान पा.
कोण नाही.
चला लाईव्ह करा, लाईक करा लवकर लवकर आणि लाईव्हला या आमच्या. असं ये जायचं करू नका सर्वांनी बहिणीनो भावांनो. बरं कमेंट मध्ये मला नक्की सांगा माझा लाईव्ह दिसतोय का, कारण मला काही समजत नाही माझा लाईव्ह दिसतोय का नाही. एक आता जे दादा आहेत त्यांनी कमेंट करा म्हणजे मला कळन माझा लाईव्ह दिसतोय.
कशाला कमी करायची?
अहो मग लाईव्ह दिसत ना समजन लाईव्ह आहे का नाही चालू.
लाईक करा, लाईक पटापट.
लाईक करा लवकर लवकर लाईक करा. लाईक करायचं विसरू नका. झालं का तुमचं करून ते?
बाकी थोडं.
हे बघा काय करायला लागले.
हे माझं नाही रे, मम्मीच आहे माझ्या.
मग
आता ती घरी आहे, तिला देतो फोडून, मदत करतो तिची थोडी.
हम्म
रिपेअरिंग, कुकर रिपेअरिंग. हे आपलं नाहीये, हे माझ्या मम्मीच आहे. Mixer repairing, cooker repairing, gas repairing, cooker mixer repairing. अरे तिकडे जा रे तू बाबा.
करता का कोण सपोर्ट?
सपोर्ट करा पटापट, नुसतं बघू नका असं गपचूप गपचूप. लाईक करा आपला लाईव्ह.
पटापट पटापट घेतो मी फोडून आता हे.
हम्म.
लय दिवस झाले ना रे तू लाईव्हला नाही, त्याच्यामुळे लाईव्हला येत नसेल कोणी, माहितीये का?
दोन तीन जण येतात, वापस जातात.
मग कसं खाणार आहे ते?
वा, हे चालू नाही.
पा हे इकडं दाद्या.
चला चालू ठेवू आपण.
हे चालू करा.
पा पा मा पा मा असंच करत राहते.